यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव अंतर्गत येत असलेल्या धानोरा येथे युनिक I optical तर्फे मोफत डोळे तपासणी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव अंतर्गत येत असलेल्या धानोरा येथे युनिक I optical यांच्यातर्फे 21 सप्टेंबर 2025 रोजी ग्रामपंचायत कार्यालयात मोफत डोळे तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात तज्ज्ञांनी अत्याधुनिक मशीनद्वारे नागरिकांच्या डोळ्याची तपासणी केली. गावातील मोठ्या संख्येने नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला. तसेच तपासणीनंतर गरजूंना कमी दरात चष्मे उपलब्ध करून देण्यात आले. सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून गावकऱ्यांना दिलेल्या या मदतीबद्दल नागरिकांनी युनिक I ऑप्टिकलच्या कार्याचे कौतुक केले. या शिबिरासाठी डॉक्टर दर्शना मॅडम व मिथुन सर यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच गावातील युवा कार्यकर्ते प्रणय मुडे, स्वप्नील भोयर, शशांक देवतळे, विशाल घोडे, यश भोयर व मित्रपरिवार यांनी विशेष सहकार्य केले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.